असलं जाईल मोठा मोठा
दोन आली. चावतोस काय?
चावला तर धरल. चल
काम काढील काम.
घे, घरी गेल्यावर खावाचं का बाबा.
बघ कसली आहे कावटाची,
भारीच आहेत ती बघ, लय भारी आहे.
प्युअर भरलेली आहे माल. हे बघ, कडक माल आहे एकदम.
दोन्ही मोठे आहेत, एक नंबर. झिला असंच फेकून दे, चिंबोरा येईल. चिंबोरा आला.
काला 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 काला
तारा बरा काली जादू नाही नाही, काला चिंबोरा.
काला चिंबोरा आलाय. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आलोय ते म्हणजे झिल्याना, म्हणजे चिंबोरी पकडायला आलोय आणि सोबत सिद्धूला सुट्टी पडलंय, त्याच्यामुळे सिद्धूला पण आणलाय कॅमेरा पकडण्यासाठी. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
जागा बघूया मित्रांनो. आता आलोय बाहेर. इकडेच नंतर पाणी भरल्यावर आपल्याला झिली टाकायची आहेत या साईडला आतमध्ये.
मी टाकलेले चिंबोरी सारेल तुला वाटत. आणि ही झिली बघा कुठं, हे बघ लावारी
ही बघा, ही झिली बघा कुठे. सेफ्टीसाठी झिली ठेवली तारेला.
लावारी
कोणाला तर झिली इथेच राहतील, माणूस पण इथेच राहील.
बघा, मस्त भरलेला आहे. पटापट आता झिली टाकून घेते.
बघ
ही बोसकी लावलेली आहे इकडं काकाई. तर बोसकीला काय भेटते बघूया. कोलबी आहे ना, कोलबी पडेल. काय भेटलाय बघूया. मिक्स आहेत करकिंडा चिमणा, कोलबी भारीच आहे. बारका बोईट आहे बघ.
आणि आता चाललोय ते म्हणजे झिली हुकू आला. बघूया किती चिंबोरी आहे. आलेला एक चिंबोर आलाय बारका, बोनीचा पहिला.
आला. पहिली बोनी कधी पण
पहिली बोनी घेणार आहोत.
100%.
हा आला आला आला. मस्त आहे, बारीक बारकी आहेत म्हणजे मीडियम आहे, पण ही चांगली भरलेली आहेत एकदम. अरे हांच
इकडं फटारून गेलेला चिंबोरा घेऊन आलाय.
कसला आहे
साईज छोटी आहे पण मस्त भरलेला काळा काळा चिंबोरा आहे.
वेस्ट इंडिज, वेस्ट इंडिज मीडियम काला एकदम काम.
चालू आहे, जातोय एक एक चिंबोरा, काला काला चिंबोरा घेऊन येतोय. तो परत आलाय.
ती काली काली
काली काली आता मस्तच मोठा आहे.
काली काली चिंबोरी, काली काली.
नुसता काला आहे, नुसता काला, नुसता काला.
बघ वेस्ट इंडिजचा माल, वेस्ट इंडिज.
परत एकदा घेऊन आलाय. काळा चिंबोरा काळा दाखवते तिथून पण आपल्या दिसेल, याला जवळ येऊ दे. गोल ट्रान्सफर होता ट्रक मध्ये आणि तो जिला टाकून येते लगेच. चिंबोरा चिंबोरा बघ कसलं जाई मोठ्या मोठ्या.
हे बघ, हे बघ, दोन आली. चालतच काय
चावला तर धरल. चल
काम काढील काम. सिद्धू चाललाय तिकडे, शिला उपाला टाकलेला आहे. नीट नाही तर चिकाटशील. थोडा पुढे जाऊन वड आतमध्ये मोठा खड्डा असेल. जाम बारीक आहे, सोडून दे. हा लाव लाव दाब तिथं.
हाय चिंबोरा पडलेला पण घेऊन आलाय. रशी विशी गुंतवून आलाय. यार ओढतय ओढतय ओढतय.
चाल भेंडी.
झाड हरला.
झाड तोडण्यात चिंबोरा नाही सोडण्यात.
यो जिंकला. लय भारी काय.
बारीक आहे, आला पण तो बारीक आहे.
ठीक आहे, जीवदान.
जीवदान. काला काला आलाय बघ, कालू कालू आलाय, कालू कालू.
कालू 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 चांगला.
Medium medium.
बारीक आहे. मोठा पाणी भरला की मोठा येईल. आला, बहुत टाइम के बाद है. मस्त आहे.
हा बघ, मीडियम आलाय, मीडियम. आणि जाम भरलाय.
फुल फुल तुडुंब भरलाय, तुडुंब.
तुडुंब तुडुंब.
तरी पण कहा ना आला. ठीक आहे, ठीक आहे, भरलेला आहे.
गोरा गोरा आलाय, गोरा गोरा.
छोटा आहे पण भरलेला आहे.
हो, भरलेला आहे.
चांगलं, ठीक आहे, चांगला आहे. एवढा मोठा आला तर काय मी घरी जाईन आत्ताच. मला माहिती आहे तेवढा मोठा यावाचा नाही, म्हणजे इथंच राहायचं आहे मला. बारका आहे,
मीडियम आलाय, मीडियम आलाय.
ठीक आहे, चांगला आहे.
हा बघ, अभी जाएगा.
चल चल, कुर्ली काढ. कुर्ली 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 कुर्ली,
बघ कुर्ली कशी पावसाची.
मजबूत कुर्ली. फॉरेन वाली कुर्ली पण मस्त भरलेली.
बघ कवटाची, कवटाची लाल बोर्डाची दिसते वरती लाल ही बघ.
ठीक आहे, खरा बोललास. आली, बोलल्यावर आली.
हा बघ बाई.
गेली. आला मीडियम आला, मीडियम आला. ते घेऊन या. ठीक आहे, चांगला माल आहे,
मीडियमचा चिंबोरा, भरलेला माल.
भरलेला माल. कुर्ला नाही, भोंड्या आहे तो बारकुसा, चालेल तो.
मोठा कोणत्या
मोठा नाही.
मस्त आलाय. चल चल,
ते ब्लॉग बनवतोस.
चल बोसकीला बघ, बोसकीला का काही काम काढला मस्त. शेगला चिंबोरी चिमणी पिशवी भरली. सिद्धू गेला झिला उपवाला. काय नाही आईला बघ कसला आलाय मस्त भरलेला माल आहे, भरलेला एकदम जबराट.
मस्त पैकी थांब एकच जाग्यावर.
सामने मग काय मस्त आहे, मस्त आहे. टाक आखीत टाक आपले. हा डायरेक्ट आखीत टाक.
थोडं थोडं
तिच्या आता दोन दोन ती पण आहेत बघितली. ए टोटका काम केला, टोटका काम केला.
कवटाची आहे चांगली.
भारीच आहेत रे दोन्ही पण, भारीच आहेत दोन्ही कुर्ल्या आहेत.
दोन्ही दोन्ही कुर्ल्या आहेत.
दोन्ही कुर्ल्या काय करतो त्या?
काय पण करू दे, पण कसली आहे बघ.
घरी गेल्यावर खावाचं का बाबा.
बघ कसली आहे कवटाची,
भारीच आहेत ती बघ, लय भारी.
प्युअर भरलेली आहे माल हे बघ, कडक माल आहे एकदम मजबूत.
दोन्ही मोठे आहेत, एक नंबर. टाक चला
चावली ना, चावली ना पार काम काढील.
आखेट टाक लवकर पहिले तर. आधीच शेवटचा पालव होता आणि शेवटच्या पालवाला भाई शेवटच्या झिलीवर आलाय.
आल्या बघ दोन दोन.
एक नंबर. जाता आता काहीतरी चांगला झाला,
हो आपलं आता घ्यायचे बाबा,
एक पण नाही गेला पाहिजे.
काय
अरे नो रिस्क.
रिस्क ही नाही लेणे काय.
हा बोलतोय भोंड नाही आलं. अरे श्रावण खपला पहिला दिवस, आज कसं काय भोंड येतील. भोंड गेलं चिकन मटन आणायला. इथं कुर्ल्या जेवण बनवत होत्या, पण त्या कुर्ल्याच भेटल्या
आल्या दोघी ना घेतल्या
नाही. जेवण बनवत होते ते आले जेवणाला काहीतरी हाणलंय यांनी, खापला तो भोंड बिचारा.
बघ या बघ.
आता बघतीन बायका यांच्या गेल्या कुठं, त्यांना बायका शोधत बसतीन. हा इकडे बायका खाईत. <laughs> काय बारकूस. काली चिंबोरी नाही नाही, काली जादू पाहिजे आम्हाला.
काली जादू ही गोरी आली बारीक
लयच गोरी जादू आहे, फॉरेनची जादू आहे. दिसत पण नाही ती बघ,
फॉरेनची चिंबोरी,
दिसत पण नाही.
फॉरेनची चिंबोरी.
चिंबोरा आलाय घेऊन येत आहे.
गडबड आला
खड्डा येतो जाम
आला बघ, आला बघ, भरून घे भरला होलांची गेला.
खड्डा मस्त आहे. फायदा नाही याचा, कशाला गेलेला काय माहित. या आता या साईडचा शेवटचा जिल्हा आहे, बघूया काय भेटतोय. हाय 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 हाय, एक नंबर.
बघ आला
माझा टोटका काम करतोय भाई दर टायमाला. त्याला बोललो झिला असंच फेकून दे, चिंबोरा येईल.
आला आला
चिंबोरा आला.
काला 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 काला
तारा बरा. काली जादू नाही नाही, काला चिंबोरा.
काला चिंबोरा आलाय. कसला आहे भरलेला आहे चांगला.
काढला तर मोठा, नाही तर काढणारच नाही. काय बोलतो?
हा बघ, हा बघ मोठा बघ सिद्धूचा,
नाही नाही, मी नव्हतो तो, मी नाही बोललो.
सिद्धूचा मोठा चिंबोरा बघ.
घेऊ ये जा, चल जा, जीवदान तुला.
सोड रे, किती छोटा आहे तो.
ये झाले तिकडं.
जीवनदान जीवदान जाऊ दे, जाईल तो. नको मर्डर करतो हा.
दुसऱ्या जिल्ह्यात आला एक. लटकून ठेव तिला, बांधून ठेव, बांधून ठेव.
किती अजून एक आहे ना, जा लगेच जा.
हे बघा, ही आपली आजची चिंबोरी भेटली मस्त. ती घरी गेल्यावर दाखवतो किती भेटली ती. आता काम काढलाय चिंबोऱ्यांचा, काम 25 आहे.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
कवटाची कुर्ली मस्त भेटल्यान.
बापा गेले ना आज मटण आणायला, या जेवण बनवत होते त्या इथंच भेटल्या झाल्या.
मटण आणायला आणि बाय जेवण बनवत बायकांना धरले. तर आजची चिंबोरी पकडून झालेली आहेत, मस्त चिंबोरी भेटली. हे बघा, एकदम काम कसं 25 झालेलं आहे.
मजबूत. ही बघ आपली एक कुर्ली बघ.
तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
टाकतात बघ, थांब, लांब हो. ते बघ भेंडी करतील नाही तर. टाकले पपई.